जिल्ह्यात 236 ग्रामपंचायतींची टीबीमुक्तीकडे वाटचाल. टीबीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी शोध मोहीम व उपचारांना गती द्यावी, जिल्हाधिकारी अजित कुमार यांचे निर्देश. अकोला जिल्ह्यात 236 ग्रामपंचायतींची टीबीमुक्तीकडे वाटचाल होत आहे. क्षयरुग्णांचे प्रमाण व मृत्यू शून्यावर आणण्यासाठी शोध मोहीम व उपचारांना गती द्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आज दिले. जिल्हा टीबी फोरमची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाढवे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मनीष शर्मा, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष गिऱ्हे, शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर निखिल लहाने यांच्यासह सर्व तालुका आरोग्य अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी डॉक्टर शर्मा यांनी क्षयरोग निर्मूलनासाठी होणाऱ्या प्रयत्नांबाबत सादरीकरण केले. जिल्हाधिकारी श्री कुमार म्हणाले की, क्षयरोग निर्मूलन मोहिमेत टीबीमुक्त ग्रामपंचायतींना पुरस्कार दिला जातो. जिल्ह्यातील सर्व गावे टीबीमुक्त करण्याचे ध्येय ठेवून मोहिमेला गती द्यावी. प्रौढांचे बीसीजी लसीकरण ऐच्छिक आहे. तथापि 75,000हून अधिक व्यक्तींनी पूर्वनोंदणी केली आहे. त्यात सध्या 34% लसीकरण झाले आहे. हे काम पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिले. जिल्हाधिकारी श्री कुमार पुढे म्हणाले की, क्षयरुग्णांच्या संपर्कातील व्यक्तींच्या CYTB तपासण्या करून त्यांना आवश्यकतेनुसार उपचार मिळवून देण्यासाठी मोहीम हाती घेतली जात आहे. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी या मोहिमेचे परिपूर्ण नियोजन व अंमलबजावणी करावी. जिल्ह्यात डिसेंबर 2024पर्यंत क्षयरोगाच्या 3182 रुग्णांची नोंद झाली. त्यांच्यावर औषधोपचार मिळवून देण्यात येत आहेत. 2023मध्ये 3000 रुग्ण होते. त्यापैकी 2719 रुग्ण बरे झाले. क्षयरुग्ण तपासणीत 92 व्यक्ती HIV बाधित असल्याचे आढळले. त्यांच्यावर औषधोपचार होत आहेत. निक्षय पोषण योजनेत क्षयरुग्णांच्या खात्यात औषधोपचार सुरू असेपर्यंत डीबीटीद्वारे दरमहा 1000 रुपये जमा केले जातात. खाजगी डॉक्टरांकडे उपचार घेणाऱ्या रुग्णांनाही हा लाभ मिळतो. या योजनेचा लाभ जिल्ह्यातील 2426 रुग्णांनी घेतला. निक्षय मित्र योजनेत दाते मिळवून क्षयरुग्णांना आवश्यक पोषण आहार दिला जातो. विविध क्षेत्रातील व्यक्तींनी पुढाकार घेऊन त्यासाठी योगदान देण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. तालुका आरोग्य अधिकारी doctor Ravindra Arya, doctor Gajanan Ingale, doctor Sayali Kamble, doctor Vijay Badge, doctor Pravin Chavan, Indian medical असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्रकुमार सोनवणे आदी उपस्थित होते. वसंत उन्हाळे, कपिल होळकर, हेमंत भाकरे, उमेश पद्मने आदींनी सहकार्य केले.
TB champions आणि व्हॉलेंटियर्स लोकल आपल्या ANM एक असं छान मराठी भाषेमध्ये एक छान, तर हे करंट स्टेटस आहे टीबीचं. नेक्स्ट, मागच्या वर्षी 2024 याच्यामध्ये 97% आहे, ओव्हरऑल 94% आहे. ॲडल्ट BC जे होतं त्यामध्ये पहिला राऊंड घेतले, म्हणजे CS साईडचं जे एरिया आहे, म्हणजे महानगर नगरपालिका क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपलं नोटिफिकेशन मॅक्सिमम हायेस्ट जे होते ते यांचे गेले होते 288. खूप आपण
मग अकोल्याचं पर्सेंटेज वाढलं पाहिजे ना, it should be more than 100%.
sir अकोल्याचं जे आहे
आणि MCमध्ये, अकोला MCमध्ये एका ठिकाणी वरती तिथे 61%, त्याचं काय रिझन आहे?
सर, काय जास्त येते GMCमध्ये चार, म्हणजे वाशिमचे पण पेशंट येतात आपल्या इकडे आणि पाचही जिल्ह्याचे तिथे डायग्नोस होतात. त्याच्यामुळे तिथलं नोटिफिकेशनमध्ये GMC medical college आहे, त्याच्यामुळे तिथलं नोटिफिकेशन जास्त आहे GMC असल्यानं त्या एरियामध्ये. ते तिथले GP.
आता मागच्या या महिन्यामध्ये आपलं ओव्हरऑल सर 4.5%च्या अबोव्ह आपलं आपल्याला एवढं
पण ज्यांना जे जे विलिंग आहेत, म्हणजे ज्यांना हवं कम्पेअर करून हे काढलं पाहिजे ना पर्सेंटेज, की नाही?
हो
तसं काही नाही.
तसं नाही, पण सर, आपण प्रेझेंटेशनसाठी आपण नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण.
अच्छा, ते डेथचं थोडं प्रॉपर ॲनालिसिस व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
सर, याच्यासाठी आमचे WHO consult
मग काय इंटरव्ह्यू करून कशा प्रकारचं उपाययोजना करायच्या आहे. ओके.
त्याच्यामध्ये थोडं इम्प्रूव्हमेंट आहे. काही आपल्या प्रायव्हेट सेक्टरला डायग्नोस होतात, जे आपल्याला ब्रॉ.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.